आता आता त्यांचा पिकनिक फिवर सुरू होईल. आता उद्या महल वगैरे एरियामध्ये जाऊन शॉपिंग करणं, मजा करणं, थोडं सावजीवर ताव मारणं असं सगळं सुरू होईल. त्यामुळे तुमच्या प्रश्नांकडे ते किती लक्ष देतील कठीण आहे. पण तरीही आता आपण जी ताकद दाखवलेली आहे हीच ताकद जर त्यांनी ऐकलं नाही तर आपण पुन्हा एकदा काय फेब्रुवारी काही फार लांब नाहीये, पुन्हा बजेट सुरू होतंय, बजेटचं अधिवेशन, तेव्हा आपण पुन्हा आता शब्द देते.
सुषमाताई, आपले खूप खूप आभार, धन्यवाद. Yes sir, thank you. Yes sir,
मेहकरचे आमदार सिद्धार्थ खरात साहेब आपल्या सोबत आलेले आहेत.
welcome.
आपल्याला पाठिंबा देऊन आपल्यासाठी जो काही न्याय देता येईल हा विधानसभेमध्ये देण्यासाठी आमदार खरात साहेब, खरात साहेब, सिद्धार्थ खरात.
काय नाव सिद्धार्थ? आपल्या मेहकरचे लोकप्रिय आमदार सिद्धार्थजी खरात साहेबांना आपण सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करा. सर, एक मिनिटात सांगतो. विधानसभा निवडणुकीच्या अगोदर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या माध्यमातून दहा लाख लोकांना रोजगार देण्याची घोषणा मंगलप्रभात लोढांनी केली. त्याच्यामध्ये अर्थमंत्री एकनाथ आपलं अजित पवारांनी पण ही घोषणा विधानसभेत केली. आता एक लाख पंच्याहत्तर हजार लोकांनी यामध्ये सहभाग नोंदवला आणि यांनी प्रशिक्षण पूर्ण केलंय. सहा महिन्याचं प्रशिक्षण होतं, आमच्या आंदोलनानं पाच महिने वाढले, अकरा महिन्याचाही कार्यकाळ संपलेला आहे. आता दोन महिने झाले हा कार्यकाळ संपून, त्याच आस्थापनेत कायम करू म्हणून अनेक व्हिडिओ आहे त्यांचे, सगळे व्हिडिओ आज आम्ही दाखवणार आहोत. तर कायमस्वरूपी रोजगार मिळण्यासाठी आम्ही एकूण अठरा आंदोलन केले. नऊ तारखेला चॉकलेट आंदोलन केलं. आज सहा दिवस झाला आम्ही या नागपूर संत्रानगरीमध्ये ठिय्या मांडून बसलोय. आता आम्ही लोटांगण मोर्चा काढतोय. आपल्याला विनंती आहे खरात साहेब, आपला.